छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बुधवारी मध्यरात्री पार पडलेल्या भव्य पाळणा उत्सवाचे आकर्षक ड्रोन चित्रीकरण करण्यात आले. संपूर्ण सोहळ्याचा आकाशातून टिपलेला नजारा पाहताना चौकात उसळलेला उत्साह आणि शिवभक्तांची प्रचंड गर्दी अधिक प्रभावीपणे अनुभवायला मिळाली. या नेत्रदीपक ड्रोन शूटचे चित्रीकरण बुद्धभूषण काटे यांनी केले असून हजारो शिवभक्तांनी भरलेला चौक, विद्युत रोषणाईने उजळलेला परिसर आणि भगव्या पताकांनी सजलेले वातावरण कॅमेऱ्यातून सुंदरपणे टिपण्यात आले. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आयोजित या सोहळ्यास नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. संध्याकाळपासूनच चौक परिसर झगमगून गेला होता. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या युवती, महिला आणि लहान मुलांचा उत्साह ड्रोनमधून विशेष उठून दिसत होता. बाल शिवाजी आणि बाल जिजाऊंच्या वेशातील चिमुकल्यांमुळे वातावरण अधिक मंगलमय झालं होतं.